या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
माणगाव खोऱ्यातील आकारीपड जमिनीचा प्रश्न अखेर निकाली निघालाय. आकारीपड म्हणून घोषित झालेल्या जमिनींच्या संदर्भात महसूल विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय घोषित करण्यात आलाय. या संदर्भात आमदार निलेश राणेंनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री योगेश कदम यांच्याजवळ सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. कर्नाटक बेंगलोर येथील श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी अखेर कणकवली पोलीस आणि एलसीबी पोलिसांच्या पथकानं 3 संशयित आरोपींना बेंगलोर येथून गजाआड केलाय. सुभाष शिळस, नरसिंहा नारायण स्वामी मूर्ती, मधुसूदन तोकला अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. 1765.7 हेक्टर आकारीपड जमिनी रिलीज होऊ शकतात अशी मागणी महसूल मंत्र्यांकडे केलेली आहे. त्यासाठी त्या रिलीज करून आणणार असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिलाय. राज्याप्रमाणे कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशी भीती आमदार निलेश राणेंनी व्यक्त केली आहे. आगामी निवडणुका स्वबळावर लढू, जिंकूही शकतो, युती करण्याचे प्रयत्न केले मात्र ते शक्य झाले नसल्याचे पुनरुच्चार आमदार निलेश राणेंनी दिलाय. ताकदीनं या निवडणुका लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. निवडणुकांच्या निमित्ताने राणेबंधू आमनेसामने ठाकणार आहेत अशा चर्चा राजकीय वर्तुळात उमटताना दिसत आहेत. पत्रकारांनी आमदार निलेश राणेंना विचारलं असता त्यांनी हा प्रश्न पार्टीचा असून फॅमिलीचा नसल्याचं म्हणत चर्चांना पूर्णविराम दिलाय. आमदार निलेश राणेंनी पत्रकार परिषदेत ठाकरेंना पॉझिटिव्ह विचार करण्याचा सल्ला दिलाय. त्यांची मानसिकता निगेटिव्ह झाल्याचा टोलाही लगावलाय. विलवडे फौजदारवाडी येथील ऋषिकेश बापूजी दळवीचा भीषण अपघातात मृत्यू झाला. भाजप युवा नेते विशाल परब यांनी या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. कुडाळ नगरपंचायत क्षेत्रातील गणेशघाट कामाच्या सुशोभीकरणाचं आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. कुडाळच्या विकासात कुठलीही तडजोड केली जाणार नसल्याचा शब्द त्यांनी दिलाय. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीत 8 ते 10 किलोमीटर लांबीची पदयात्रा आयोजित करण्यात येणार आहे. आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं आगामी निवडणुकीसाठी भाजपा सज्ज असल्याचं भाजपा मालवण तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी सांगितलंय. कणकवली नगरपंचायतीच्या वतीनं कलमठ टाकीवरून पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली आहे. जलवाहिनीचं काम 30 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर या कालावधीत करण्यात येणार आहे. त्यामुळे या कालावधीत शहरात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. स्वयंभू व जागृत देवस्थान श्रीदेव घोडेमुख देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव मंगळवारी 25 नोव्हेंबरला होतोय. ही जत्रा कोंब्यांची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. ज्येष्ठ क्रिकेटर सुनील गावस्कर यांनी वेंगुर्ला तालुक्यातील रेडी कन्या येथील श्री नवदुर्गा मातेचं दर्शन घेतलं.
कृषी व महसूल विभागानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे सेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस यांनी केली आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारीपदी किरण लाहोर यांची नियुक्ती झाली आहे. शिक्षण क्षेत्रातील पूर्ण माहिती आणि उत्तम प्रशासक म्हणून किरण लाहोर यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. खासदार नारायण राणे यांनी मंगळवारी चिपळूणच्या दौऱ्यादरम्यान वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाला भेट दिली. वाशिष्ठी दूध डेअरीमुळे कोकणच्या लौकिकात अधिक भर पडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. गवत कापण्यासाठी गेलेल्या तरुणाचा विंचू दंशामुळे मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना खेड तालुक्यातील पोसरे इथं घडली आहे. अजय वसंत मोरे असं मृत तरुणाचं नाव आहे. उत्तर गोव्यातील पेडणे तालुक्यातील जैतीर उगवे परिसरात रेती व्यवसायाच्या वादातून झालेल्या गोळीबारात दोन युवक गंभीर जखमी झाल्यात. आर पासवान आणि लाल बहादूरजी अशी जखमी झालेल्या दोघांची नावे आहेत. यातील एका युवकाच्या मानेतून तर दुसऱ्याच्या हातातून गोळी आरपार गेल्यानं त्यांची प्रकृती गंभीर आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या ड्रग सिंडिकेटला मोठा झटका बसलाय. दाऊदचा जवळचा हस्तक आणि मुंबईतील डोंगरी भागात त्याची ड्रग्जची फॅक्टरी सांभाळणारा कुख्यात ड्रग तस्कर दानिश चिकना याला गोव्यातून अटक करण्यात आली आहे. गोव्यात ऑक्टोबर महिन्यात पावसानं उच्चांक गाठला असून गोव्यात ऑक्टोबर महिन्यात आतापर्यंत 91% जास्त पाऊस पडलाय. कारवार गोवा सीमेवरील माजाळी तपासणी नाक्यावर तपासणी दरम्यान खासगी बसमध्ये पोलिसांना तब्बल 1 कोटींची अवैध रोकड सापडली आहे. ही रोकड गोव्यातून बेंगळुरूकडे नेण्यात येत होती. जगभरात प्रसिद्ध असणाऱ्या अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत महाराष्ट्र सरकारनं ऐतिहासिक सामंजस्य करार केलाय. महाराष्ट्र हे अबुधाबी पोर्ट्सशी करार करणारं देशातील पहिलं राज्य ठरलंय. या करारानुसार 16,500 कोटी इतकी गुंतवणूक महाराष्ट्रात येणार आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना पत्राद्वारे धमकी देण्यात आली आहे. या पत्रात त्यांना जीवे मारण्याची तसेच गँगरेप करण्याची अत्यंत घृणास्पद धमकी देण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हरियाणातील अंबाला हवाई दल स्थानकावर राफेल लढाऊ विमानात यशस्वी उड्डाण करून एक नवा इतिहास रचलाय. राफेलमधून उड्डाण करणाऱ्या त्या पहिल्या राष्ट्रपती ठरल्या.